नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आता ration card शिवाय मिळणार स्वस्त धान्य, सरकारकडून नियमात मोठा बदल. नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला पण हे रेशन मिळेल का, तर हे सुद्धा आपण समजून घेणार आहे. तर मित्रांनो, बातमी बघूया ती सविस्तर. तर मित्रांनो, बरेच जण रेशन कार्डची ई केवायसी करण्यापासून परेशान आहे. त्यामुळे आता ई केवायसी करता येईल किंवा नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न अनेक जणांसमोर आहे. कारण एकाच कुटुंबातील जे काही इतर मेंबर आहे तर ते देशातील इतर भागामध्ये आहे आणि त्या सगळ्या मेंबर्सना एकत्र आणणे आणि त्यांचं केवायसी करणे सोपी गोष्ट नाही. त्यामुळे अनेक कुटुंब रेशन कार्डचं ई केवायसी करताना अडचणीत आलेले आहे. तर यावर तोडगा म्हणून नेमकं आता नवीन पद्धती शासनाने लागू केलेली आहे आणि जो काही जुना नियम होता ration card संदर्भातला तर त्यामध्ये मोठा बदल केलेला आहे. तर त्याची ही बातमी आहे, त्यामुळे ही बातमी सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि इथून पुढे आपल्या जो काही केवायसीचा प्रॉब्लेम्स आहे तर तो सुटू पण शकणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सरकारकडून शिधापत्रिका धारकांना कमी दरात किंवा मोफत धान्य आणि वस्तू पुरवल्या जात होत्या. मात्र बदललेल्या नियमानुसार आता लोकांना रेशन घेण्यासाठी ration card दाखवण्याची गरज भासणार नाही. तर बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे की आता रेशन धारकांना रेशन घेण्यासाठी आपल्याला ration card दाखवण्याची गरज भासणार नाही, म्हणजे आता आपल्याला रेशन कार्डची सक्ती केली जाणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर मित्रांनो, आता डिजिटल पद्धतीने ration card शिवाय लोकांना या सेवेचा लाभ घेता येणार आहे. तर यासाठी सरकारने काय केलेलं आहे बघा, सरकारने रेशन मिळवण्यासाठी एक ॲप लॉन्च केलेला आहे आणि त्या ॲपचं नाव आहे मेरा रेशन टू पॉइंट ओ असं या ॲपचं नाव असून या ॲपचा वापर करून आता तुम्ही तुमचे रेशन मिळवू शकता. म्हणजेच आता लोकांना रेशन मिळवण्यासाठी ration card सोबत बाळगण्याची गरज भासणार नाही, त्यांना फक्त एक ॲपद्वारे अन्नधान्य सहजपणे मिळू शकेल. तर बघा मित्रांनो, यासाठी गव्हर्नमेंटने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी आता मेरा रेशन टू पॉइंट ओ नावाचं एक नवीन ॲप गुगल प्ले स्टोअरवर क्रिएट केलेला आहे आणि त्यानुसार आता आपल्याला या ॲपच्या सहाय्याने सहजपणे रेशन दुकानातून रेशन मिळू शकणार आहे. त्यासाठी आपल्याला रेशन कार्डची गरज भासणार नाही. त्यामुळे हा एक मोठा बदल आपल्याला या ठिकाणी झालेला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण.
केंद्र सरकार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना स्वस्त दरात रेशन पुरवते. आतापर्यंत या लोकांना रेशन मिळवण्यासाठी ration card दाखवावे लागत होते, पण आता फक्त मेरा रेशन टू पॉईंट ओ ॲपद्वारे अन्नधान्य मिळणार आहे. तर याच्या अगोदर काय व्हायचं की लोकांना ration card दाखवावं लागायचं तरच त्यांना धान्य मिळत होतं, परंतु आता हे नवीन ॲप आलेलं आहे मेरा रेशन टू पॉईंट ओ. या ॲपच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे आता रेशन दुकानातून रेशन पण मिळणार आहे. तर या ॲपला डाउनलोड कसं करायचं आणि त्याचा वापर कसा करायचा ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. भारत सरकारच्या या ॲपचा प्रवासी मजुरांना मोठा फायदा होणार आहे, कारण ते अनेकदा कामाच्या शोधात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत असतात. या ॲपच्या मदतीने ते कोणत्या शहरात काम करत असेल तरी त्यांना त्यांचे रेशन सहजपणे मिळू शकणार आहे. या ॲपमुळे रेशन घेण्यासाठी प्रत्येक वेळी ration card बाळगण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे आता रेशन धारकांना रेशन घेण्यासाठी रेशन कार्डची गरज भासणार नाही. तर आता या स्मार्टफोनमधील मेरा रेशन टू पॉईंट ओच्या सहाय्याने सहज कोणत्याही शहरातील जे काही रेशनचे दुकान आहे तर तिथून संबंधित लाभार्थ्यांना हे रेशन मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट होती. तर आता मित्रांनो आपण बघूया की मेरा रेशन टू पॉईंट ओ हे आपल्या स्मार्टफोनमध्ये कसं डाउनलोड करायचं आहे. या ठिकाणी जाऊया आपण आपल्या गुगल प्ले स्टोअरवर. आपल्या स्मार्टफोन मधील जे काही गुगल प्ले स्टोअर आहे तर त्याला काय करायचं, आपल्याला क्लिक करायचं आहे. तर करूया क्लिक आपण त्याला. त्याला क्लिक करून ओपन केलेलं आहे आपण. ओपन केल्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी हे जे सर्च ऑप्शन आहे तर इथे आपल्याला काय टाईप करायचं आहे, तर इथे टाईप करायचं आहे आपल्याला बघा मेरा रेशन टू पॉइंट ओ असं टाईप करायचं आहे. ते टाईप बघा, असं टाईप केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ॲपचं नाव पण आलेलं दिसून येईल, खाली पण ॲपचं नाव आलेलं आपल्याला दिसून येईल. तर या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे सुरुवातीच्या, तर त्याला क्लिक करूया आपण. बघा, त्याला क्लिक केल्यानंतर ते या ठिकाणी दिसून येईल की या ठिकाणी हे ॲप्स आपल्या समोर अवेलेबल झालेलं आहे. बघा, मेरा रेशन टू पॉईंट ओ अशा प्रकारचे चित्र असणार आहे आणि हे गव्हर्नमेंटचं ॲप आहे. आणि आता या ठिकाणी इन्स्टॉलचं ऑप्शन आहे, तर याला काय करायचं, आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला ते आपल्या स्मार्टफोनमध्ये इन्स्टॉल करता येईल. तर करूया त्याला आपण क्लिक. बघा, त्याला क्लिक करूया आपण.
आणि बघा या ठिकाणी इन्स्टॉलेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. डाउनलोड होऊन इन्स्टॉल होत आहे आणि या ठिकाणी इन्स्टॉल पण झालेलं आहे. बघा या ठिकाणी इन्स्टॉल झालेला आहे आणि आता या ठिकाणी काय आहे, ओपनचं ऑप्शन आहे, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर ते ॲप ओपन होईल. तर आता आपण त्याला क्लिक करूया. बघा याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा ॲपचा इंटरफेस असेल. आणि बघा या ठिकाणी मित्रांनो हे ॲप ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला दिसून येईल की सिलेक्ट लँग्वेज म्हणजे भाषा निवडायची आपल्याला. या ठिकाणी इंग्लिश आहे, हिंदी आहे, इतरही भाषा आहे आणि या ठिकाणी आपली मराठी भाषा पण आहे. तर आता काय करूया आपण, ही जी आपली मराठी भाषा आहे तर याला आपण क्लिक करूया. बघा त्याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर खाली एक ऑप्शन आहे पुढे म्हणून, तर याला काय करायचं आहे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर याला काय करायचं आहे आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याला सुद्धा आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी खाली एक ऑप्शन आलेला आहे की सुरू करूया, तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे परत. तर करूया आपण त्याला क्लिक. बघा सोपं आहे, इतर जसे ॲप आपण इन्स्टॉल करतो आपल्या मोबाईल फोनमध्ये अगदी तशाच प्रकारचा असणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी नवीन पेज त्या ठिकाणी आलेला आहे, तर त्याची माहिती घेऊया आपण. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे लॉग इन करा. यामध्ये बेनिफिशियल युजर आणि डिपार्टमेंट युजर असे दोन ऑप्शन आहे. तर आपण बेनिफिशरी आहे म्हणून काय करायचं आपल्याला, हे जे ऑप्शन आहे याला टिक करायचं आहे. त्याला टिक केल्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. बघा या ठिकाणी, तर इथे काय करायचं आहे आपल्याला, हा आपला आधार नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्यानंतर या ठिकाणी काय करायचं आपल्याला, हा जो काही कॅप्चा नंबर दिलेला आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर या ठिकाणी ओ टी पी ने लॉग इन करा असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपला हा जो काही आधार नंबर आहे तर त्या आधार नंबरला जो मोबाईल लिंक असेल तर त्या लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर हा ओ टी पी येणार आहे. बघा हा ओ टी पी त्याच नंबरवर येणार आहे की जो नंबर आपण आपल्या आधार नंबर सोबत लिंक केलेला आहे. तर तो ओ टी पी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी हे ॲप ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला जी काही इतर माहिती आहे, ration card नंबर आहे आणि आपल्या ration card वर वरील इतर जे काही मेंबर्स आहे.
तर त्यांची माहिती या ठिकाणी भरायची आहे आणि सबमिट करायचं आहे. फक्त एवढंच करायचं आहे की आपलं या रेशन ॲपचं काम झालेलं असणार आहे आणि या ॲपचा वापर करून आपल्याला भारतातील कोणत्याही रेशनच्या दुकानातून रेशन मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.